नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पौष्टिक अशी तोंडाची चव वाढवणारी, अगदी काहीसं खाऊ वाटत नसताना सुद्धा खावीशी वाटणारी अशी तीळ शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
तर इथे घेतलेलं आहे बघा, शेंगदाणे घेतलेले आहेत एक 125 ग्राम, पाव किलो तीळ घेतलेला आहे वजनी प्रमाणामध्ये, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 ते 4 गड्डे सोलून घेतलेले आहेत लसणाच्या, त्यासोबत घेतलेलं आहे कढीपत्त्याचे पानं, लाल तिखट आणि जिरे आणि चवीनुसार मीठ. तर आपल्याला हे शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचं आहे.
तर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापायला. कढई आपली तापलेली आहे, छान अशी गरम झालेली आहे. तर त्यामध्ये आपण आता हे शेंगदाणे भाजून घेऊया. तर तुम्हाला शेंगदाणे टाकायचे असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालतं. तर इथे आपण एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, छान असं खमंग भाजून घेऊया. तर ही तीळ शेंगदाण्याची चटणी खायला एकदम उपयोगी आहे शरीराला आणि फायदेशीर पण आहे. त्यासाठी आपण आज तीळ शेंगदाण्याची चटणी बनवत आहोत. तर इथे 4 ते 5 मिनिटांमध्ये आपले छान असं शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि एकदम करपवायचं पण नाही किंवा लालसर पण करायचं नाही. जसं आपण भाजीला शेंगदाणे भाजतो तसा प्रकारचं आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. सर्व काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर शेंगदाणे छान असे आपले काढून झालेले आहेत, थंड करायला ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचं आहे. तीळ साधारणतः वजनी प्रमाणात आपले पाव किलो तीळ आहे. पाव किलो तिळासाठी आपण इथं 125 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला यामध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही. तीळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग भाजायची. तीळ आधी स्वच्छ धुवून घ्यायची, सुकवायला ठेवायचं उन्हाखाली आणि तीळ सुकल्यानंतर मग भाजायला घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण तीळ भाजायला टाकलेले आहे कढईमध्ये, छान असं भाजून घेऊया. सुरुवातीला थोडंसं हलवायचं आणि नंतर ना तीळ थोडंसं आपलं भाजत आलं की त्यामध्ये जे आपण कढीपत्त्याचे पानं घेतले होते ते कढीपत्त्याचे पानं आपल्याला या तिळामध्येच भाजायला टाकायचे आहेत. तर कढीपत्ता टाकल्याने छान अशी चवीला पण लागते आणि मस्त असा चटणीचा वास पण येतो आणि कढीपत्ता पण आपल्या शरीरासाठी म्हणजे केसांसाठी पण उपयुक्त फायदेशीर आहे. त्यासाठी आपण इथं कढीपत्ता पण घेतलेला आहे. दोन्ही मिळून एकत्र करून आपल्याला हा कढीपत्ता आणि तीळ भाजून घ्यायचं आहे.
कढीपत्त्याचं सेवन केल्यामुळे आपल्या केसांची गळती पण कमी होते, केस जास्त गळत नाहीत. त्यामुळेच नेहमी आहारात कढीपत्त्याचा पण वापर करायचा. तर आपला कढीपत्ता आणि तीळ छान असं हलकंसं भाजून झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण थोडंसं चमच्याभर तेल टाकलेलं आहे. तेल टाकून हे आपण आता छान असं खमंग भाजून घेऊया. तर तीळ आपल्याला इथं करपवायचं नाही किंवा काळं करायचं नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर इथं छान असं आपला तीळ आणि कढीपत्ता भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अजिबात इथं आपण करपवलेलं नाही. आणि कढीपत्ता म्हणत असाल तर अशा प्रकारे हे बघा, आपल्या कढीपत्ताचा चुरा होतोय. अशा प्रकारे कढीपत्ता आपला छान असा कडक झालेला आहे आणि हातात घेतलं की लगेच चुरा होतो त्याचा. अशा प्रकारे आपल्याला कढीपत्ता छान असं तिळामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपलं छान असं भाजून होत आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमच्याभर, 1 ते 1.5 चमच्याभर जिरे टाकायचे आहेत. जिरे, कढीपत्ता आणि तीळ छान असं 1-2 मिनिट अजून एकदा फिरवून घेऊया कढईमध्ये. तर इथे आपले 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. जवळजवळ 5 ते 6 मिनिट आपण घेतलेले आहेत तीळ भाजण्यासाठी. तर इथं छान असं आपलं तीळ भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तीळ काढलेला आहे. आता यामध्ये घेतलेला आहे लसूण. गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढई आहे आपली, त्या गरम कढईमध्ये आपण लसूण टाकून घेतलेला आहे आणि लसूण छान असं हलकंसं भाजून घेऊया.
तर थोडंसं फिरवून घेऊया आणि आपलं इथं लसूण छान असं भाजून होत आलेलं आहे, काढून घेऊया.
तर इथं आपण तीळ आणि शेंगदाणे छान असं भाजून घेतलेले आहेत, थंड पण होत आलेले आहेत आणि शेंगदाण्याचे थोडेसे टरफल आपण काढलेले आहेत. दोन्ही मिक्स करून घेऊया. मिक्स झाले की आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्येही तिळाची चटणी बनवणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बनवू शकताय. तर आपण इथं मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहोत. हे सर्व तीळ आपण शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व साहित्य आपण काढून घेऊया आणि वाटून घेऊया. तर यामध्ये मी तिखट वगैरे काही टाकलेलं नाही अजून. तर सर्व आपण भाजून घेतलेला शेंगदाणा तीळ काढून घेतलेला आहे. आधी हे सर्व एकत्र वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये कोणताही जास्त तेल वगैरे आपण काही टाकलेलं नाही, फक्त थोडंसं तेल टाकून हे भाजलेलं आहे. आता वाटून घेऊया. तर इथे मोठं ताट घेतलेलं आहे आपण आणि त्यामध्ये वाटून घेतलेला शेंगदाणा तिळाची चटणी काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण तिळाचं कूट तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर या तिळाच्या कुटामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मीठ टाकू शकताय. तर आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे, काढून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि लाल तिखट. तरी हे फक्त जिरे घालून वाटलेले, जिरे मीठ घालून वाटलेले लाल तिखट आहे. तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार लाल तिखटाचा वापर करू शकताय. जे आपण बाजारातून लाल मिरच्या आणतो त्या मिरच्या निवडून स्वच्छ करून त्यामध्ये मीठ, मोठं मीठ आणि जिरे घालून वाटलेलं हे मिरची पावडर आहे, मिरची पूड आहे. तर अशा प्रकारे आपण मिरची पूड या तिळाच्या कुटामध्ये टाकलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मीठ टाकून घ्या. तर इथं हलकंसं गरम करून घेतलेलं लसूण आपण या चटणीमध्ये मिक्स केलेलं आहे. तर हे अजून एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून काढायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्याचा सुद्धा वापर करू शकता. तर ही चटणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच करत आहोत. तर लसूण घालून मिक्स केलेलं तीळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि अजून एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. सर्व चटणी आपली काढून झालेली आहे. आता याला फिरवून घेऊया, झाकण लावून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथं आपलं फिरवून होत आलेलं आहे आणि छान असं आपलं इथं तिळाची चटणी तयार झालेली आहे. तर यामध्ये जास्त तेल पण टाकलेलं नाही किंवा वरून पण कच्चं कुठलं तेल वापरलेलं नाही आपण. तेल जास्त टाकल्याने खवट वास येतो, नंतर चटणी जास्त दिवस राहत नाही, त्यामुळे आपण इथं तेलाचा वापर कमी केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण शेंगदाणा तिळाची चटणी बनवलेली आहे. अशा पद्धतीने केल्याने चटणी बरोबर आपण डंक्यामध्ये कशी कुटून आणतो तशा प्रकारची चटणी चवीला लागते आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या चटणीचा मुटका तयार होत आलेला आहे. तर इथे आपण कोणतंही तेल घातलं नसलं तरी या चटणीचा छान असा मुटका तयार झालेला आहे आणि छान अशी चवीला पण झालेली आहे. तर काढून घेऊया. तर इथं आपण डिश घेतलेला आहे, त्यामध्ये हे शेंगदाणा तिळाची चटणी आपण काढून घेत आहोत. अगदी बाहेर विकत मिळते तशी चटणी लागते, बनवून बघा. आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे तुम्ही बघू शकताय. चवीला पण एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे. आजची शेंगदाणा तिळाची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. जशी बाहेर विकत मिळते तशी चटणी तयार झालेली आहे. आणि या चटणीने रोगप्रतिकारशक्ती पण वाढते, केसांची गळती पण कमी होते. त्यासाठी आपण आज तीळ शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. बनवून बघा. धन्यवाद.